Good morning. बघा, अमरावतीचा रिझल्ट लागला आहे फॉरेस्ट गार्डचा. तर मित्रांनो, त्या संदर्भात मी तुम्हाला अतिशय महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर बघा मित्रांनो, अमरावतीचा रिझल्ट लागलेला आहे, आपण इथं बघू शकतो. तर फॉरेस्ट गार्डचा जो रिझल्ट आहे तुमचा फायनली लागलेला आहे. तर बघा इथं फॉरेस्ट गार्ड 2023 अमरावती, ठीक आहे, 29 तारखेची अपडेट आहे ही वन विभागाची. तर विषयांकित सर्व सर्व संबंधित उमेदवारांना कळवण्यात येते की वनरक्षक गट क प्रसिद्धी जाहिरातीचे अनुषंगाने संदर्भ 2 येथील अमरावती वनवृत्तातील वनरक्षक गट व वनरक्षक याचा निकाल लागलेला आहे. तसेच बघा मित्रांनो, याच्यासाठी बघा एकूण 1913 उमेदवारांची सर्वसाधारण गुणवत्ता यादी पान 1 ते 77 दरम्यान करण्यात आलेली आहे. काय आहे संपूर्ण माहिती आपण इथं बघूया. तर आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, तुम्ही इथं बघू शकता आपल्या ज्या इथं जे महत्त्वाचे आहे तेच बघूया. कोणत्या विद्यार्थ्यांना ग्राउंडमध्ये किती आहे, ठीक आहे, आणि कट ऑफ किती लागलेला आहे. तर बघू शकता मित्रांनो, तुम्ही इथं EWS caste बघू शकता, ठीक आहे. EWS, प्रथम EWSचं बघूया आपण. बघा मित्रांनो, त्याला इथं 108 मार्क आहे पेपरला, ठीक आहे. तर इथं त्याने 18 मिनटं 7 7 म्हणजे बघा 18 मिनटं 7 सेकंद 40 मायक्रो सेकंदमध्ये त्यांनी ग्राउंड मारलेला आहे. त्याला बघा इथं 108 आणि हे 60 168 मार्क आहे, ठीक आहे. तसेच मित्रांनो बघा इथं 3 जे आहे EWSला तिथं बघू शकता तुम्ही, जे 3 आहे EWS 98 98 वाले, ठीक आहे, त्यांना इथं मार्क्स बघू शकता. संपूर्ण इथं कट ऑफ दिलेला आहे. याला बघा, याने 47 मिनटं 00 मायक्रो सेकंद 60मध्ये मारलेला आहे ग्राउंड. ओपनवाल्याचं इथं बघू शकता पेपरला 96 मार्क आहे, ठीक आहे. तर इथं बघू शकता तुम्ही संपूर्ण इथं माहिती देण्यात आलेली आहे. तर बघा 18 मिनटं 59 सेकंद 64 मायक्रो सेकंदमध्ये त्यांनी ग्राउंड मारलेला आहे, त्याला 156 मार्क आहेत. EWS बघू शकता 86 मार्क आहेत, ठीक आहे. तसेच मित्रांनो बघा पुढे आपल्याला फक्त जे विद्यार्थ्यांना ग्राउंडमध्ये किती आहे आणि पेपरला किती आहे तेच बघायचं आहे, ठीक आहे. बघा EWS बघू शकता इथं 96 मार्क, ठीक आहे. EWS SBC बघू शकता, त्याला बघा 18 मिनटामध्ये त्याने ग्राउंड मारलेला आहे, ठीक आहे. 18 मिनटं 59 सेकंद आणि 64 मायक्रो सेकंद, तर त्याला 160 ठीक आहे, म्हणजे हे रनिंगमध्ये त्याला 60 आणि पेपरला 96, तर 156 त्याची टोटल होते आहे. संपूर्ण इथं ST बघा, STचं पण दिलेलं आहे इथं. त्याला पेपरमध्ये बघा 84 मार्क्स आहेत. ठीक आहे, आणि त्यांनी इथं 12 मिनटं 39 सेकंद 43 मायक्रोसेकंदमध्ये ग्राउंड मारले, त्याला टोटल 154 आहे. हे जे उमेदवार आहे यांची गुणवत्ता यादीमध्ये नाव समाविष्ट झालेलं आहे. ठीक आहे, तसेच SBC बघू शकता मित्रांनो तुम्ही, SBC उमेदवारांचं पण आपण बघूया आता इथं. जे SBC कॅटेगरीतील उमेदवार आहेत त्यांनी पण हा व्हिडिओ बघा. SBC बघा, तर 108 मार्क्स आहेत पेपरला त्याला. ठीक आहे, तर त्यांनी 21 मिनिट 43 सेकंद 9 मायक्रोसेकंदमध्ये ग्राउंड मारलेला आहे. ठीक आहे, तर त्याला एकूण 148 गुण आहेत मित्रांनो. किती? 148. तर संपूर्ण हा जो कट ऑफ आहे आपण इथं बघणार आहोत. तसेच मित्रांनो समोर बघू शकता तुम्ही, ठीक आहे, EWS open वगैरे संपूर्ण इथं कॅटेगरी वाईज हा जो चार्ट आहे गुणवत्ता यादी देण्यात आलेली आहे. ही यादी तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनल job point gurujiवर भेटून जाईल. तिथं जाऊन तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन तुम्ही तिथं जॉईन करून घेतले, तुम्हाला ही संपूर्ण यादी भेटून जाईल मित्रांनो. ठीक आहे, तर फायनल ही लिस्ट लागलेली आहे वनरक्षक भरतीसाठी. संपूर्ण PDF तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलला भेटून जाईल. संपूर्ण इथं कॅटेगरी वाईज, ठीक आहे, संपूर्ण इथं ही माहिती प्रूव्ह करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो याच्यात तुम्हाला काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्ससह. जय हिंद, जय महाराष्ट्र. ज्या विद्यार्थ्यांचे फायनली सिलेक्शन झालेलं आहे तर त्यांना खूप खूप शुभेच्छा. ठीक आहे, फायनली ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालं आहे त्यांचं. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.